नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Haji Musa Khan Hayat Khan English primary school Digras व मॉडर्न स्पीकवेल मदरसा दिग्रसची मान्यता रद्द करा. मोहम्मद शारिक मोहम्मद रफिक दिग्रस यांची शिक्षणाधिकारी यवतमाळ यांच्याकडे मागणी. गारे हिरा बहुउद्देशीय संस्था दिग्रस द्वारा संचलित हाजी मुसा खान हयात खान इंग्लिश प्रायमरी स्कूल दिग्रस मध्ये शिक्षण घेत असलेले विद्यार्थी मोहम्मद जियान मोहम्मद शारिक यांच्या जन्मतारखेत बदल करून सदर संस्थाद्वारा संचालित मॉडर्न स्पीकवेल मदरसा दिग्रस मध्ये दाखला करून शासनाची आर्थिक फसवणूक केल्यामुळे मदरशाची सकल चौकशी करून संस्थेचे अध्यक्ष व मुख्याध्यापक यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्याची मागणी शारिक मोहम्मद रफिक राहणार बाबा चांदनगर दिग्रस यांनी शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद यवतमाळ व शिक्षणाधिकारी योजना जिल्हा परिषद यवतमाळ यांच्याकडे केली आहे. तसेच गोर हिरा बहुउद्देशीय संस्था दिग्रस द्वारा संचलित हाजी मुसा खान हयात खान इंग्लिश प्रायमरी स्कूल व मॉडर्न स्पीकवेल मदरसा दिग्रस या दोन्ही शाळांचे दाखल रजिस्टर विद्यार्थी सरळ पोर्टल व संपूर्ण विद्यार्थ्यांच्या आधार कार्डची तपासणी करून दोन्ही शाळांची मान्यता रद्द करण्याची मागणी सुद्धा मोहम्मद शारिक मोहम्मद रफिक यांनी केली आहे.
मैंने मेरे लड़के का एडमिशन इंग्लिश स्कूल हाजी मूसा इंग्लिश स्कूल में दूसरी क्लास में कराया था. वहाँ से उसकी दूसरी हुई, तीसरी हुई, तीसरी पास होने के बाद मैंने उसकी टी सी लिया. वहाँ से टी सी लेके ड्रीमलैंड स्कूल में उसका एडमिशन कराया दो हज़ार चौबीस पच्चीस में. जब उसका वहाँ पे आधार नंबर लिंक कर रहे थे सरल पोर्टल को, तो उसका आधार नंबर मदरसे में बता रहा था हाजी मूसा खान के स्पीकवेल मदरसा जो चलता वहाँ पर. ऐसे बोगस बच्चे बताकर वो शासन से पूरी निधि लेते. इससे पहले उन्होंने तीन लाख दस हज़ार रुपए की ऐसी बोगस निधि उठाकर शासन की दिशा भूल करके वो निधि भी हड़प की. उसके उसके अलावा शिक्षण आयुक्त, गट शिक्षण अधिकारी, जिला अधिकारी साहब, इनको मैंने निवेदन दिया. इन्होंने इसके ऊपर, मदरसे के ऊपर सखोल चौकसी करके इसकी कार्रवाई करनी चाहिए और हमें न्याय देना चाहिए.
अफजल खान ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.